आयोजित या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय माधवराव मामा, तसेच तंटामुक्ती मुक्तीचे अध्यक्ष आणि इथे जमलेले आपण सर्वजण. महाराष्ट्र संतांचा, महंतांचा, विचारवंतांचा महाराष्ट्र, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, श्रमकऱ्यांचा महाराष्ट्र, या मातीसाठी रक्त सांडणाऱ्या तानाजी, बाजी, मुरारबाजी, छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र, लोकाच्या डोईवर सुखाचं छत्र निर्माण व्हावं यासाठी लोकाच्या डोईवर सुखाचं छत्र निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आणि बारा ज्योतिर्लिंगाचा उद्धार करणाऱ्या या भारताच्या प्रत्येक शहरात ज्यांच्या पावलाच्या पाऊल खुणा खुणा उमटले आहेत अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा महाराष्ट्र. इंदोर संस्थानाचे संस्थापक, होळकरशाहीचे संस्थापक मल्हारराव होळकर, इंग्रजांना तब्बल अठरा वेळेस पराभूत करणारे यशवंतराव होळकर, इंग्रजांच्या विरोधामध्ये लढा देणाऱ्या भीमाबाई होळकर, तुकोजीराव होळकर, सर्वप्रथम या महापुरुषांना अभिवादन करतो. खरं तर इतिहास म्हणजे काय? इतिहास म्हणजे नुसत्या भूतकाळात झालेल्या घटनांचा अभ्यास म्हणजे इतिहास नाही. या भूतकाळात झालेल्या घटनांचा अभ्यास करून आमच्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन घडवलं म्हणजे हा खरा इतिहास आहे. आमचा धनगरांचा इतिहास काय आहे? धनगर कुणाला म्हणायचं नेमकं? सर्व जातीचं, सर्व धर्माचं मूळ जर काही असेल तर ते आपण आहोत. सर्वात अगोदर ज्यावेळी माणूस जन्माला आला, जन्माच्या नंतर जसं विकास होत गेला तसं मानवानं अगोदर शेळ्या, मेंढ्या, जनावर राखण्याचं काम केलं. म्हणजे आमची धनगर ही जात नसून ती एक जमात आहे आणि सगळ्या धर्माचं मूळ, सगळ्यांचं मूळ ही आमची धनगर जमात आहे. कारण येशू ख्रिस्त हा मेंढ्या राखायचा, मोहम्मद पैगंबर हे सुद्धा मेंढ्या राखायचे, भगवान श्रीकृष्ण हे सुद्धा मेंढ्या राखायचे. म्हणजे सगळ्यांचं मूळ हे आपण आहोत. आपल्याला पाच हजार वर्षापेक्षा जास्त वर्षांचा इतिहास आहे, पण आज आम्ही इतिहास विसरत चाललोय. ही सगळ्यात मोठी आमची दुःखाची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला आमचा धनगर समाज आहे. दोन कोटीपेक्षा जास्त आमच्या समाजाची लोकसंख्या आहे. एक नंबरला मराठा समाज, त्या समाजाचे सातत्याने मुख्यमंत्री होत आले, पण आमचा समाज दोन नंबरला आहे. किमान आमचा उपमुख्यमंत्री तरी व्हायला हवं, एक बार सुद्धा नाही. हे आम्ही इतिहास न जाणून घेण्या न जाणून घेतलो नाही म्हणून ही आमची आज अवस्था होऊन बसली आहे. आम्हाला जोपर्यंत आमचा इतिहास समजणार नाही तोपर्यंत आम्हाला भविष्यामध्ये काय करायचं आहे हे निश्चितपणे कळणार नाही. त्याच्यामुळे इतिहास जाणून घेणं ही सगळ्यात महत्वाची आणि काळाची गोष्ट आहे. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की ज्यांना इतिहास माहित आहे अशीच लोक इतिहास घडवू शकतात आणि ज्यांना इतिहास माहित नाही ही लोक इतिहास घडवू शकत नाही. हा सगळ्यात मोठा इतिहास आहे. आमचा इतिहास पाच हजार वर्षापेक्षा जास्त दिवसाचा इतिहास आहे. परदेशातील लोकांनी आमच्या धनगर समाजाचा इतिहासाचा अभ्यास केलाय. तो गुंतूर बोंतायमस नावाचा जर्मन इतिहासकार होता, तो भारतीय इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी या देशात आला आणि एका व्यक्तीकडे गेला. त्याला म्हणाला, मला या भारतीय इतिहासाचा, संस्कृतीचा अभ्यास करायचा आहे, मग मला काय करावं लागेल? त्यावेळी त्यांनी त्या व्यक्तीने त्या गुंटूरला सांगितलं की तुला जर इथल्या संस्कृतीचा, भारतीय इतिहासाचा अभ्यास करायचा असेल तू एकच कर, धनगर समाजाचा अभ्यास कर. म्हणजे त्यांच्यामध्ये सगळ्या इतिहासाची मुळं तुला दिसून येतील. म्हणजे आमचा समाज इतका महान आहे, तो या महा इथंच राहिला. धनगर समाजामध्ये तब्बल वीस वर्ष या धनगर समाजामध्ये राहून मेंढ्या राखायचं काम केला आणि इतिहासाचा अभ्यास केला आणि त्याने तीन पुस्तकं लिहिली. ती तीन पुस्तकं आज तेरा भाषामध्ये त्याची भाषांतर झाली. हा आमचा धनगर समाजाचा इतिहास आहे. पण आम्ही हा इतिहास विसरत चाललोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जोपर्यंत इतिहास आम्हाला कळणार नाही तोपर्यंत आमचं भलं होणार नाही. त्याच्यामुळे इतिहास जाणून घ्या. पाच हजार वर्षापेक्षा पूर्वीपासून आम्ही आहोत याचे पुरावे आज सुद्धा आम्हाला मिळतात. पाच हजार वर्षापेक्षा पूर्वीपासून आहोत. भारत महाराष्ट्रामध्ये धनगराची एकशे आठ कुळं आहेत, पैकी बत्तीस कुळं, एकशे आठ कुळापैकी टोटल एकशे आठ कुळं आहेत धनगरांची, पैकी बत्तीस कुळं या महाराष्ट्रामध्ये आहेत. हा इतिहास आम्ही काहीतरी जाणून घेतला पाहिजे धनगरांचा. पाच हजार वर्षाचा इतिहास. मुस्लिम सत्तांनी आठशे वर्ष राज्य केली, इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केली, हे आम्हाला माहित आहे. पण धनगर समाजानं, धनगर जमातीनं या देशावरती तब्बल एकोणीसशे वर्ष राज्य केलंय हे आम्हाला माहित नाही. ही आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, सगळ्यात मोठी. आम्ही आषाढी कार्तिकी वारीला हर हर महादेव म्हणत आणि त्या विठू माऊलीचा गजर करत त्या पंढरपूरला जातो, विठू माऊलीचं दर्शन घ्यायला. तो भगवान विठ्ठल आमच्या धनगर जमातीचा आहे, त्यांचं मूळ आमच्या धनगर जमातीचं आहे. आम्ही शिवाची महादेवाची पूजा करतो. महादेव पशुपालकांचे राजे होते, धनगरांचे राजे होते. त्यांची पत्नी पार्वती हे एका धनगर राजाची मुलगी होती. हा इतिहास आहे आमचा. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जोपर्यंत आम्हाला इतिहास कळणार नाही तोपर्यंत आमचं आमचा आमची प्रगतीच होणार नाही. त्याच्यामुळे इतिहास जाणूनच घेतला पाहिजे. आमचा इतिहास काय होता, स्वातंत्र्याच्या अगोदर इतिहास काय होता, त्याच्यानंतर इतिहास काय होता, हेही निश्चितपणे आम्हाला काहीतरी जाणून घेतलं पाहिजे. पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. एकोणीसशे वर्ष आम्ही या देशावरती राज्य केलंय, पण आमची अवस्था काय आहे आज? जोपर्यंत आम्हाला गुन्हा गुलामीची जाणीव होत नाही तोपर्यंत आम्ही पेटून उठत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जाणीव होऊ द्या, आपण गुलाम आहोत, आपल्यावर अन्याय होते ते. या स्वातंत्र्याच्या अगोदरच महापुरुष या देशामध्ये जन्माला आले, त्याच्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये एकही महापुरुष जन्माला आला नाही. का आला नाही? तर त्याचं एकमेव कारण आहे, आम्हाला संघर्ष करण्याची आमची तयारीच नाही. जोपर्यंत आम्ही संघर्ष करणार नाही, जोपर्यंत अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून लढणार नाही, तोपर्यंत आमचा इतिहास घडणारच नाही. इंग्रजांच्या विरोधामध्ये गर-, तळहातावरती गर्दन पेरून प्रत्येक महापुरुष, प्रत्येक या मातीमध्ये उगवलेला प्रत्येक जण या देशासाठी लढायला तयार झाला, म्हणून त्यांनी इतिहास घडवला. आमच्या हातून इतिहास जर घडवायचा असेल तर आम्ही सुद्धा तळहातावरती गर्दन पेरून या देशासाठी, या मातीसाठी, जमा आपल्या समाजासाठी, धर्मासाठी लढायला सज्ज झालं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आमच्या धनगर जमातीमध्ये अनेक संत होऊन गेले. कनकदास नावाचे संत या बाजूच्या कर्नाटकमध्ये कुर्बा जमातीमध्ये धनगर समाजाची जमात आहे कुर्बा नावाची, त्या जमातीमध्ये जन्माला आले होते. त्यांनी काही काव्य लिहिली.
तर बाळूमामा हे तुमचा गाव तर बाळूमामाची अतिशय प्रचंड भक्ती करते, ते सुद्धा बेळगाव जिल्ह्यामध्ये जन्माला आले होते. त्यांची पार्श्वभूमी काय होती? अत्यंत गरीब हालाकीची परिस्थिती. एका जैन जैन सावकाराच्या घरामध्ये नोकरी करायचे, त्यांची ताटं घासायचे काम करायचे आणि त्यांची अलौकिक पर-, भक्ती बघून त्यांना परमेश्वर प्रसन्न झाला आणि त्यांनी एक आपल्यामध्ये एक प्रकारचं परिवर्तन घडवलं आणि लोक आज त्यांची पूजा करतात. आपण आम्ही सर्वजण त्यांचा आदर्श घेत आहोत. एका जैन व्यापाऱ्याच्या घरामध्ये ते काम करायचे. हा इतिहास आहे आमचा, कधीतरी आम्ही जाणून घेतला पाहिजे. जोपर्यंत आम्हाला इतिहास कळणार नाही तोपर्यंत आमचं भलं होणारच नाही. तोपर्यंत त्यामुळे इतिहास जाणून घेतला पाहिजे. आम्हाला किती जणांना माहिती आहे अकराशे सत्तावन्नचा उठाव सगळ्यांनाच माहिती आहे. त्या अकराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये झाशीची राणी, तात्या टोपे हे सगळ्यांना माहिती आहे. पण त्या उठावातले जर माहित नसलेले जर आमचे धनगर योद्धे कोण असतील तर त्यांचं नाव आहे शिंगरोबा धनगर. हे किती जणांना माहिती आहे? हा सगळ्यात मोठा आमचा इतिहास आहे. अकराशे त्रेपन्न साली मुंबई ते ठाणे इंग्रजांनी रेल्वे काढायचं बांधकामाचं कार्य ठरवलं. रेल्वेचे मूळ पटरी तयार झाली. मग मुंबईपासून रेल्वे परत पुण्याला आणायची होती. मग पुण्याला आणायचं कसं? तर पुण्याला आणायचं असेल तर त्याच्या पुण्याच्या वाटेमध्ये खंडाळा घाट होता. त्या तुम्ही जर कधी जर गेलात तर तुम्हाला खंडाळा घाट दिसेल आणि तिथे शिंगरोबा धनगराचं मंदिर सुद्धा दिसेल. मग त्या खंडाळ्याच्या घाटामधून त्यांना ती रेल्वे पुढे आणायची होती, पण रेल्वे पुढे काही आणता येतच नव्हती रेल्वेचे पटरे, कारण खंडाळ्याच्या घाटमध्ये अतिशय बिकट, त्या खंडाळ्याच्या घाटामधून रस्ता काढणं अतिशय जिकरीचं. इंग्रजांनी आपले मोठमोठे काही इंजिनियर लावले, एकापेक्षा एक तरबेज इंजिनियर, पण कोणत्याही इंजिनियरला ते शक्य झालं नाही. कोणत्याही इंजिनियरला ते त्यांना रस्ता काढणं शक्यच झालं नाही. मग त्यांनी रस्ता काढण्याचा प्रयत्न केला, पण रस्ता काही काढता येतच नव्हता. मग त्यां रस्ता काढण्याचा भरपूर प्रयत्न केला, मग पण तिथे एक धन धनगराचं मेंढ्या राखणारं पोरगं होतं. त्यांनी त्या इंग्रजाची धडपड बघितली आणि त्या इंग्रजांच्या अधिकाऱ्याला विचारलं, काय पाहिजे तुम्हाला, काय करताय तुम्ही? त्यावेळी ते इंग्रज अधिकारी त्याला म्हणाले, आम्हाला इथून खंडाळ्याच्या घाटापासून पुढे रस्ता काढायचा आहे, पण रस्ता काढण्यासाठी आम्हाला रस्ता सापडत नाही, मग आता करायचं काय? त्या धनगराचं पोरगं त्याला म्हणालं, चला चला माझ्या पाठीमागे, मी तुम्हाला जसं दाखवतो तसं तुम्ही रस्ता काढा. तसे इंग्रज त्या शिंगरोबा धनगराच्या पाठीमागे आले. शिंगरोबा धनगराला जागा दाखवली, इथून इथून असा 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 रस्ता काढायचं आणि बघता बघता रस्ता तयार व्हायला लागला आणि रस्ता पूर्ण झाला. आणि त्यांचं ते कार्य बघून, शिंगरोबा धनगराचं ते कार्य बघून इंग्रज अधिकारी त्याच्यावरती अतिशय खुश झाले, त्याच्यावरती फिदा झाले आणि त्याला म्हणाले, बोल शिंगरोबा धनगर, तुला काय पाहिजे? आमच्या जे जागतिक कीर्तीच्या इंजिनियरांना जमलं नाही ते तू करून दाखवलंस, मग तुला काय पाहिजे बोल. त्यावेळी शिंगरोबा धनगर कडाडला, तुम्हाला जर द्यायचंच असेल तर तुम्ही माझ्या भारत देशाला स्वातंत्र्य द्या. आणि ही ही गोष्ट इंग्रज अधिकाऱ्यांच्या कानावर पडता इंग्रज अधिकारी अतिशय चवताळला आणि त्यानं शिंगरोबा धनगरच्या अंगावरती गोळी झाडली. शिंगरोबा धनगर तिथेच रक्ताच्या थारोळ्यात पडले.
हा धनगर समाजाचा इतिहास आहे. अकराशे सत्तावन्नच्या दरम्यानचा शिंगरोबा धनगराने या देशासाठी बलिदान दिलं. ही देशाची माती जर काहीतरी हातात घ्या की तुम्हाला माती लाल रक्तानं लालवलेली दिसेल, कारण या मातीमध्ये काही महापुरुषांनी, प्रत्येक जाती धर्मातील लोकांनी रक्त सांडलंय. या मातीसाठी काही माऊलीने आपली कोकी उजाड केल्या, आपल्या भाळावरचं कुंकू पुसलंय, त्यामुळे या देशाला स्वातंत्र्य मिळालंय. या देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालं नाही. काही जणांनी अन्यायाच्या विरोधामध्ये ठामपणे उभे राहिले, काही जणांनी. त्यामध्ये धनगर समाजाची सुद्धा महापुरुष होती. या बाजूच्या कर्नाटक राज्यामध्ये राणी चिन्नमांचं राज्य होतं. इंग्रजांनी संस्थाना खालसा करण्याचं ठरवलं. ज्यांना दत्तक मुलगा नाही त्यांची संस्थानं खालसा करायची आणि इंग्रजांच्या घशामध्ये घालायची ठरवण्यात आलं. आणि राणी चिन्नम्मा त्यांना वारसच नव्हता आणि त्यांच्या विरोधामध्ये इंग्रज आपली फौज पाठवली आणि राणी चिन्नमांचा सेनापती संगोळी रायण्णा आणि संगोळी रायण्णाच्या कानावरती वार्ता गेली आणि संगोळी रायण्णानं आपली फौज जमवली आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये लढायला तयार झाले. त्यांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये लढा दिला, पण बंद फितूरमुळे त्यांना पकडण्यात आलं आणि त्यांना फाशी देण्यात आली. आम्ही कुठेही कमी नाही आहोत, ना शौर्यामध्ये, ना धैर्यामध्ये, ना धाडसामध्ये, ना साहसामध्ये, ना पराक्रमामध्ये कुठेच कमी नाही आहोत आम्ही. फक्त आम्हाला आमचा इतिहास माहित नाही. जिथे तिथे अन्याय झाला तिथे तिथे अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आम्ही ठामपणे उभे राहिलो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आमची. असे काही महापुरुष आहेत आमचे, काही महापुरुष. होळकर घराण्याची सुरुवात मल्हारराव होळकरापासून सुरुवात झाली. मल्हारराव होळकर त्यांच्या पित्याचं निधन झालंय. तीन वर्षाचे असताना त्यांच्या माऊली त्यांना घेऊन मामाकडे आल्या आणि मामाकडे ते शेळ्या राखायचं काम करायचे. पण छातीतली धाग आणि मनगटातली रग त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. कदमवाडी नावाच्या सरदाराकडे त्यांचे मामा पंचवीस स्वाराचे पथक चालवायचे आणि त्यांचे घोडेस्वारी, त्यांचे ते पथक बघून मल्हारराव होळकरांना सुद्धा वाटायला लागलं की आपण सुद्धा सैन्यामध्ये गेलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. आणि ते सैन्यामध्ये गेले आणि आपल्या तलवारीची मर्दुमकी दाखवली आणि ते पुढे चालून होळकर घराण्याचे संस्थापक झाले. हा मल्हारराव होळकरांचा इतिहास आहे. तब्बल बावन्न लढाया केल्या मल्हारराव होळकरांनी, एकाही लढाईत पराभूत झाले नाहीत. बावन्न लढाया केल्या मल्हारराव होळकरांनी. फक्त मल्हाराया मल्हाराया म्हटलं तर दुश्मन पाठीला पाय लावून पळत सुटायची, गावाच्या गावावर ओस पडायची. इतका इतका दहशत, इतका दरारा मल्हारराव होळकरांनी निर्माण करून ठेवला होता. इतकी दहशत, इतका दरारा मल्हारराव होळकरांचं.